श्री स्वामी समर्थ. श्री गुरुदेव दत्त. श्री गुरुचरित्र अध्याय अठरा. आपण अगोदर सारांश समजून त्यानंतर मूळ अध्यायाला सुरुवात करणार आहोत. अध्याय अठरा. पंचगंगेच्या तीरी, ज्याला आता नरसिंहवाडी असे म्हणतात, नरसिंह सरस्वती बारा वर्ष राहिले. या पंचगंगा नदीची थोरवी फार मोठी आहे. शिवा, भद्रा, भोगावती, कुंभी व सरस्वती या नद्या मिळून पंचगंगा नाव प्रख्यात झाले आहे. श्री गुरूंनी गुप्तपणे राहण्यासाठी हे स्थान निवडले. त्या तीर्थक्षेत्राचा उपयोग पुढे भक्तजनांचा उद्धार करण्यासाठी होणार म्हणून श्री गुरु तेथे प्रकट झाले. तेथे असताना श्री गुरु भिक्षेसाठी अमरापूर गावात रोज जात असत. त्या गावात एक ब्राह्मण वेदाभ्यास करणारा होता. त्याची स्त्री पतिव्रता होती. तो ब्राह्मण केवळ ब्राह्मणाकडूनच कोरडी भिक्षा घेत असे व आपली उपजीविका चालवत असे. सात्विक वृत्तीने नित्यकर्म करीत असे. त्याच्या घरासमोर दारापाशी एक मोठा घेवड्याच्या शेंगाचा वेल होता. त्या वेलाच्या शेंगा कधी कधी गावात भिक्षा मिळाली नाही तर उदरनिर्वाहाच्या कामी येत असत. एके दिवशी श्रीगुरु त्या विप्राच्या घरी भिक्षेसाठी गेले. त्याने त्यांचे आदराने स्वागत केले आणि भक्तीने षोडशोपचारी पूजा करून घेवड्याच्या शेंगाची भाजी करून भोजन दिले. श्री गुरूंनी ब्राह्मणाला आशीर्वाद दिला की आता तुझे दैन्य दूर झाले, दारिद्र्य दूर झाले, आता सुखाने संसार कर. असे म्हणून जाताना अंगणातील दाराजवळचा वेल तोडून टाकला व आपण संगमावर निघून गेले. हे पाहून त्या ब्राह्मणाची पत्नी व मुली त्या यतीश्वराला दोष देऊ लागले. तो ब्राह्मणही सद्रयस्थ झाला. आपले देव असे असेल तसे होईल. तो आपल्या बायका मुलांची समजूत घालू लागला. पूर्वजन्मीच्या पापपुण्याचा जसा ठेवा असेल त्याप्रमाणे आपण आपले कर्म भोगतो. दुसऱ्यांना दोष देणे मूर्खपणाचे आहे. तो आपला तारक म्हणून भिक्षेसाठी आला. त्याने आपल्या दारिद्र्यरूपी दोष नेला, तेव्हा आता तोच आपल्याला तारील. विप्राने तुटलेला वेल कृष्णेत टाकून दिला व त्या वेलाचे मूळ खोलवर गेले होते. ते काढण्यासाठी दाराजवळची जमीन खोदू लागला. वेलाचे मूळ काढताच त्याखाली त्याला एक कुंभ दिसला. तो बाहेर काढून घरात घेऊन आला. तो कुंभ उघडला असता त्याला त्या कुंभात खूप धन दिसले. ते पाहून त्या विप्राला व त्याच्या कुटुंबाला खूप आनंद झाला. यतीश्वर प्रसन्न झाले. त्यांनी आपला शब्द खरा केला. तेव्हा तो सामान्य योगी नव्हता, तर ईश्वराचाच अवतार होता याची खात्री त्याला पटली. तेव्हा तो लगेच आपल्या कुटुंबासह त्यांच्या दर्शनासाठी संगमावर गेला.
त्याने श्रीगुरूंची पूजा केली व घडलेला सर्व वृत्तांत सांगितला. तेव्हा श्रीगुरू त्याला म्हणाले, ही गोष्ट गुपित ठेव. माझे स्वरूप जर तुम्ही लोकात प्रकट केलेत तर ही सर्व संपत्ती नाहीशी होईल. असे सांगून श्रीगुरूंनी ब्राह्मणाला आशीर्वाद दिला. तेव्हा तो मनुष्य देवहीन आहे, त्याने गुरुचा आश्रय करावा, तोच त्याला पैलतीरावर नेईल. आपण आता मूळ अध्यायाला सुरुवात करणार आहोत. श्री गुरुचरित्र अध्याय अठरावा. श्री गणेशाय नमः. जय जयाजी सिद्धमुनी, तू तारक भवानी, सुधारसा मुझे श्रवणी, पूर्ण केला दातारा. शिष्यवचन ऐकुणी संतोषला सिद्धमुनी, सांगतसे विस्तारुणी, एका श्रोते एकचित्ते. भिल्लवडी स्थान महिमा निरोपिले अनुपमा, पुढील चरित्र उत्तमा सांगेन एका एक चित्ते. क्वचित काळ तये स्थानी श्री गुरु होते गोप्यनी, प्रकट झाले म्हणून पुढे निघाले परियेसा. वरुणा संगमसे ख्यात दक्षिण वाराणसी म्हणत, श्री गुरु आले अवलोकित, भक्तानुग्रह करावया. पुढे कृष्णांतकात श्री गुरु तीर्थ पावन करीत, पंचगंगा संगम ख्यात तेथे राहिले द्वादशाब्दे. कर्पूर ग्राम गहन कुरुक्षेत्र तेची जाण, पंचगंगा कृष्णा संगम अत्युत्तम परियेसा. कुरुक्षेत्री जितके पुण्य तयाहुनी अधिक असे जाण, तीर्थे असती अगम्य म्हणून राहिले श्री गुरु. पंचगंगा नदी तीर प्रख्यात असे पूर्णांतर, पाच नामे होत थोर सांगेन एका एक चित्ते. शिवा भद्रा भोगावती कुंभी नदी सरस्वती, पंचगंगा नामे ख्याती महापातके संहारी. ऐसी प्रख्यात पंचगंगा आल्या कृष्णेची या संगा, प्रयाग होणी असे सांगा संगमस्थान मनोहर. अमरापूर म्हणे जे ग्राम स्थान असे अनुपम्य, जैसा प्रयाग संगम तैसे स्थान मनोहर. वृक्ष असे औदुंबर प्रत्यक्ष जाना कल्पतरू, देव असे अमरेश्वर तया संगमा थोरी. अमरेश्वर सानिध्यानी वसती चौसष्ट योगिनी, शक्तितीर्थ निर्गुणी प्रख्यात असे पर्येसा. अमरेश्वर लिंग बरवे त्यासी वंदुनी सभावे, पूजिता नरे अमर व्हावे विश्वनाथ तोची जाना. प्रयागी करिता माग स्नाना जे पुण्य होय साधन, शतगुण होय तयाहुण एक स्नाने पर्येसा. उत्तर दिशे असे देखा वाहे कृष्णा पश्चिम मुखा, शुक्लतीर्थ नाम एका ब्रह्महात पापे जाती. औदुंबर सानिध्यसी तीन तीर्थे पर्येसी, एकानंतर एक अधिकेसी तीर्थ असती मनोहर. कृष्णा वेणी नदी दोन्ही पंचगंगा मिळोणी, सप्तनदी संगम सगुणी, काय सांगू महिमा त्यांची. साक्षात कल्पतरू असे वृक्ष औदुंबरू, गोप्य होऊन गोचरू राहिले श्रीगुरु तया स्थानी. भक्तजना तारणार्थ होणार तीर्थ असे ख्यात, राहिले तेथे श्री गुरुनाथ म्हणून प्रकट झाले. असता पुढे वर्तमानी भिक्षा करावया प्रतिदिनी अमरापूर ग्रामी जाती श्री गुरु प्रियसा. तया ग्रामी द्विजेक असे वेदाभ्यासक त्याची भार्या पतिसेवक पतिव्रता शिरोमणी सुशील असे ब्राह्मण शुक्ल भिक्षा करी आपण कर्ममार्ग आचरण असे सात्विक वृत्तीने. तया विप्रमंदिरात असे वेल उन्नत शेंगा निगती नित्य बहुत त्याने उदर पूर्ती करी. एखाद्या दिवशी ब्राह्मणासी चरू न मिळे पर्येसी शेंगा ते रांधुनी हर्षी दिवसक्रमी येणे परी. ऐसा तो ब्राह्मण दारिद्री याचक वृत्ती उदरभरी पंचमहायज्ञ कुसरी अतिथी पूजी भक्तीने. वर्तता श्री गुरु एक दिवशी तया विप्र मंदिरासी गेले आपण भिक्षेसी नेले विप्रे भक्तीने. भक्तिपूर्वक श्री गुरुसी पूजा करी जो षोडशी केवडे शेंगा भुवसी केली होती पत्रशाखा नैवेद्य. भिक्षा करून ब्राह्मणासी आश्वासिती गुरु संतोषी गेले तुझे दारिद्र्य दोषी म्हणून निगती तये वेळी. तया विप्रांचे गृहात झोका होता वेल उन्नत घेवडा नामे विख्यात अंगण सर्व वेष्टिले तया वेलांचे बूड मूळ श्री गुरुमूर्तीचे तिथी तत्काळ टाकुनी देती समूळ गेले आपण संगमासी. विप्रवणिता तये वेळी दुःख करती पुत्र सकळी म्हणती पा हो देवबळी कैसा देव केले आम्हा आम्ही तया यतीश्वरासी काय उपद्रव केला त्यासी आमुचा ग्रास छेदुनी केसी टाकुनी दिला भूमीवरी. ऐसे परिते नारी दुःख करी नाना परी पुरुष तिचा कोप करी म्हणे प्रारब्ध प्रमाण. म्हणे स्त्रियेचे तयेवेळी जे जे होणार ज्या वेळी काळी निर्माण करी चंद्रमोळी तया आधीन विश्व जाण. पूर्वजन्मीचे निक्षेपण सुकृत अथवा दुष्कृत जाण आपले आपणाची भोगणे पुढल्यावरे काय बोल. आपले देव सतावणे पुढल्या बोलती मूर्खपणे जे पेरिले तेची भक्षणे कौणापरी बोल सांगे. बोल ठेविती यतीश्वरासी आपले अर्जवन विचारसी ग्रास हरितला म्हणसी अविद्या सागरी बुडवणी. तो तारक अम्मासी म्हणून आला भिक्षेसी नेले आमुचे दारिद्र्य दोषी तोची तारिल आमुते. तया बेलाचे मूळ थोरी जे का होते आपुले द्वारी काढू म्हणती दिजवरी कणिता झाला तया वेळी. काढिता वेळ मुलासी लादला कुंभ निदानेसी आनंद झाला बहुवसी घेऊनी गेला घरात. म्हणती नवल काय वर्तले यतीश्वर आम्हा प्रसन्न झाले म्हणून हा वेला छेदले निदान लादले अम्मासी. नर नव्हे तो योगीश्वर होईल ईश्वरी अवतार आम्हा भेटला देणे हर.
म्हणती चला जाऊ दर्शनासी. जाऊनी संगमा श्री गुरुसी पूजा करीती बहुवसी. वृत्तांत सांगती तयासी. ते वेळी परेसा श्री गुरु म्हणती तयासी, तुम्ही न सांगे कौणासी, प्रकट करिता आम्हासी. नसेल लक्ष्मी तुमचे घरी, ऐसे परितया द्विजासी. सांगे श्री गुरु परेसी, अखंड लक्ष्मी तुमचे वंशी. पुत्रपौत्री नांदाल ऐसा वर लाधून गेली वनिता तो ब्राह्मण. श्री गुरु कृपा ऐसी जाण, दर्शन मात्रे दैन्य हरे. सिद्धमणे नामक दारकासी, श्री गुरु महिमा असे वैसी. बाबाजे तुम्ही म्हणो मानसी, कामधेनू तुझ्या घरी. इति श्री गुरुचरित्रामृत परम कथा कल्पतरु श्री नरसिंह सरस्वतीपाख्याने सिद्धनामकधारक संवादे अमरापुरमहिमां द्विजदैन्यहरणं अष्टादशोऽध्यायं. श्री श्रीपादवल्लभ नरसिंह सरस्वती दत्तात्रेयार्पणमस्तु. श्री गुरुदेव दत्त. ओवी संख्या एकोणपन्नास. अध्याय एकोणीस. सारांश. या अध्यायात औदुंबर वृक्षाचे महत्त्व सांगितले आहे. त्यांचा थोडक्यात कथाभाग असा आहे. श्री नरसिंह सिंहाने हिरण्यकशिपूचे पोट आपल्या नखांनी फाडून जेव्हा त्याला मारले, तेव्हा हिरण्यकशिपूच्या पोटात असलेल्या विषाने नरसिंहाच्या नखांची आग होऊ लागली. त्यावेळी लक्ष्मीने औदुंबराची फळे आणून दिली. नरसिंहाने आपली नखे त्या फळात रोवली, त्यामुळे नखांची आग थांबली. म्हणून नरसिंहाने औदुंबराला अनेक वर दिले. श्री गुरु हे उष्ण उग्र नरसिंह मंत्राचा जप करीत त्यांची उष्णता बाधू नये यासाठी ते औदुंबर वृक्षाखाली बसत असत. कलियुगातील तोच कल्पतरू आहे. अमरेश्वराच्या सानिध्यात चौसष्ट योगिनी होत्या. त्या श्रीगुरूंची पूजा करण्यासाठी रोज दुपारी औदुंबर वृक्षाखाली बसत असत. तेथे येऊन श्री गुरूंना नमस्कार करून त्यांची सुगंधित फुलांनी पूजा करण्यासाठी मंदिरात घेऊन जात असत. त्यांच्या सदनात भोजनाचा स्वीकार करून श्री गुरु पुन्हा औदुंबर वृक्षाखाली येऊन बसत. श्री गुरु भिक्षा मागत नसत तेव्हा गावातील ब्राह्मणांना आश्चर्य वाटत असे. त्यांच्या दिनचर्येविषयी त्यांच्या मनात कुतूहल निर्माण झाले. या यतीश्वराचा खरा ठाव पाहण्यासाठी संगमावर गेले. पण दुपार झाली तशी त्यांच्या मनात भीती निर्माण झाली आणि त्यांनी आपल्या घराकडे पळ काढला. एक नावाडी तेथील नदी तीरावर आपला कामधंदा सांभाळत होता. एक दिवस त्याला असे दिसले की योगिनी श्री गुरूंच्या पूजेसाठी आल्या आहेत. त्या श्री गुरूंना पाण्यात घेऊन जात आहेत. त्यांच्यासाठी नदीचे पाणी दुभंगून त्यातून वाट निर्माण झाली. त्या नावाड्याला खूप नवल वाटले. थोड्या वेळाने त्या श्री गुरूंना घेऊन बाहेर आल्या. त्या नावाड्याची खात्री पटली की देवकन्या ज्यांचे पूजन करीत आहे ती व्यक्ती नक्कीच ईश्वरी अवतार आहे.
दुसऱ्या दिवशी योगिनी परत आलेल्या त्यांनी पाहिल्या. श्री गुरु जेव्हा योगिनीसह नदीच्या पात्रात जाताना दिसले तेव्हा तो नावाडीही त्यांच्या न कळत त्या पात्रात गेला. त्या पात्रात रत्नखचित गोपुरे असलेले एक अतिप्रतिम नगर होते. श्री गुरु तेथे जाताना सारे नगरच आरती करण्यासाठी बाहेर आले. आतमध्ये एका महालात श्री गुरु एका रत्नजडित सिंहासनावर बसले असता श्री गुरु त्यांना त्रिमूर्तिरूप दिसत होते. श्री गुरु पूजा घेऊन परत येत असताना त्यांना तो नावाडी आपल्या मागोमाग येताना दिसला. त्यांनी त्याला विचारले, तू इथे का आलास? तेव्हा तो नावाडी म्हणाला, मी सहज आपल्या दर्शनाला आलो आहो. असे म्हणून त्याने श्री गुरुचे चरण धरले आणि म्हणाला, स्वामी, आपण गिरिजा रमण आहात. संसार मायेत आम्ही गुरफटल्यामुळे आपला महिमा आम्हाला कळला नाही. तुम्ही माझा उद्धार करा. ज्या मनुष्याला आपले दर्शन होते त्यांची मनोकामना पूर्ण होते. त्यांचे ऐहिक व पारलौकिक कल्याण आपल्या दर्शनाने व आशीर्वादाने होते. नावाड्याची विनम्रता पाहून श्री गुरु प्रसन्न झाले व त्याला म्हणाले, तुझी मनोकामना पूर्ण होईल, माझा तुला आशीर्वाद आहे. परंतु आता तू जे पाहिलेस ते कोणाला सांगू नको, नाहीतर तुझे नुकसान होईल. असे सांगून श्री गुरु औदुंबर वृक्षाखाली निघून गेले. नावाडी त्याचा निरोप घेऊन जेथे तो नौका बांधून ठेवीत असे तेथे आला. त्या नौकामध्ये त्याला द्रव्याचा ठेवा मिळाला. त्याला श्री गुरुचे स्मरण झाले. पुढे तो ज्ञानी झाला आणि निरंतर श्री गुरूंच्या सेवेत राहिला. आपण आता मूळ अध्यायाला सुरुवात करणार आहोत. श्री स्वामी समर्थ. श्री गुरुचरित्र अध्याय एकोणीसावा. श्री गणेशाय नमः. नामधारक शिष्यराणा लागे सिद्धाची आचरणा, कर संपुट जोडून विनवतसे ते वेळी पुढील कथा विस्तारा. निरोपावा योगेश्वरा कृपा करी गादा तारा, म्हणून लागला चरणासी. ऐकुणी शिष्याचे वचन संतोषला सिद्ध आपण, सांगतसे विस्तारून श्री गुरु महिमा अनुपम्य. शिष्योत्तमानामांकिता सांगेन एक गुरुची कथा, औदुंबर तळी अतिप्रीता होते श्री गुरु परेसा. ऐकुणी सिद्धाचे वचन नामधारक करी प्रश्न, अनेक पुण्यवृक्ष त्याजून काय प्रीती औदुंबरी. अश्वत्थ वृक्ष असे थोर म्हणून सांगती वेदचार, श्री गुरु प्रीती औदुंबर कवन कारणे निरूपावे. सिद्ध म्हणे नामांकिता सांगेन याची वृत्तांता. जधी नरसिंह अवतार होता हिरण्यकश्यप विदारला, नखे करुणी दैत्यासी विदारले कोपेसी, आतडी काढून हर्षी कालितसे माळा गळा. तया दैत्यांचे पोटी विष होते काळकुटी, जैसी वडवाग्री सिंधुपोटी तैसे विष पर्येसा. विदारण करता दैत्यासी वेदले विष त्या नखासी, तापली नखे बहुहसी एक शिष्या एक चित्ते. तये समयी महालक्ष्मी घेऊन आली अतिप्रेमी, औदुंबर फळ बनामी शांती कारणे नखासी.
तये वेळी शीतलार्थ नखे रोवली औदुंबरात. विषाग्नी झाला शांत, उग्र नरसिंह शांत झाला. शांत झाला नरसिंह देव, देता झाला लक्ष्मीसी खेव. संतोषुनी उभय देव वर देती तये वेळी. तया समयी औदुंबरासी देती वर ऋषिकेशी. सदा फळित तू होसी कल्पवृक्ष तुझे नाम. जे जन भजती भक्तीसी काम्य होय त्वरितीसी. तुझ देखताची परेसी उग्र विष शांत होय. जे सेवितील मनुष्य लोक अखिल काम्य पाहुनी एक. फल प्राप्त होय अनेक पापा वेगळा होय नर. वांजनारी सेवा करिता पुत्र होतील तिसी त्वरिता. तो नर असेल दैन्य पीडिता सेविता होतील श्री आयुक्त. तुझे छाई बैसून जे जन करीती जपानुष्ठान. अनंत फळ होय ज्ञान कल्पिले फल होय त्यासी. तुझे छाई जळात स्नान करिता पुण्य बहुत. भागीरथी ती स्नान करीत तितके पुण्य पर्येसा. तुझ सेविता त्या नगरासी व्याधी नवती कवणे दिवशी. ब्रह्महत्यादी महादोषी परिहार होती पर्येसा. जय जय कल्पुनी मानसी तुझ सेविती भावेसी. कल्पना पुरती भरवसी कलियुगी कल्पवृक्ष तुची. सदा वसो तुझ पासी लक्ष्मी सहित शांतीसी. म्हणून वरहर्षी नरसिंहमूर्ती ते वेळी. ऐसा वृक्ष औदुंबर कलियुगी तोची कल्पतरू. नरसिंहमूर्ती होता गुरु शांत झाली तयापाशी. अवतार आपण तयांचे स्नान आपुले असे साचे. शांतवन करावया उग्रत्वांचे म्हणून वास औदुंबरी. वृक्षांतळी अहर्निशी श्री गुरु वसती गोप्येसी. मध्यान्ह काळ समयासी समारंभ होय तेथे. अमरेश्वर सानिधानी वसती चौसष्ट योगिनी. पूजा करावया माध्यान्ही श्री गुरुजवळी येती नित्य. नमन करुणी श्री गुरुसी दे नेती आपुले मंदिरासी. पूजा करीती विधीसी गंध परिमळे कुसुमे. आरोगुणिया तया वेळी पुनरपि येती औदुंबरी. एखाद्या समयी यतीश्वरी विस्मय करती देखोनिया. म्हणती अभिनव यती कैसा न करी भिक्षा ग्रामात ऐसा. असतो सदा अरण्यवासी कवणे परी काळकंठी. पाहू यांचे वर्तमान कैसा क्रमितो दिनमान. एखादा नर ठेवून पाहू अंत यतीश्वराचा. पाहू म्हणती श्री गुरूंचा अंत तेची साथी यमपंत. ऐसे विप्र मंदोमंत अधोगतीचे तेची इष्ट. उपजता वय ब्राह्मणासी गेले आपुले स्थानासी. गंगानुज थडियेसी होता वृत्ती राखीत. त्याने देखिले श्री गुरुसी आल्या योगिनी पूजेसी. गंगेमध्ये नेता कैसी मार्ग झाला जळात. विस्मय करी तो नरू म्हणे कैसा यतीश्वरू. द्विभाग झाले गंगानीर केवी गेले गंगेत. श्री गुरु ते नेहुनी पूजा केली त्या योगिनी. भिक्षा तेथे करुणी आले मागुती बाहेर. पाहत होता गंगानुज म्हणे झाले कैसे चोज. अवतार होईल ईश्वर काज म्हणून पूजिती देवकन्या. एरे दिवसी मागुती हाती घेऊनी आरती. देवकन्या ओवाळती श्री गुरु ते नमुनिया. पुन्हा गंगा प्रवाहात श्री गुरु निघाले योगिनी सहित. जो का नर होता पाहत तोही गेला सभेची. नदी तीरी जाता श्री गुरु द्विभाग झाले गंगेत वारू. भीतरी दिसे अनुपम्य पुर रत्नखचित गोपेरेसी. अमरावती समान नगर जैसा तेजे दिनकर. श्री गुरु जाता समस्तपुर घेऊन आले आरती. ओवाळून आरती नेले आपले मंदिराप्रती. सिंहासन रत्नखचिती बेसो घालिती तया समयी. पूजा करती विधीसी जे का उपचार षोडशी. अनिका परिषडेसेसी आरोगपण केले ते वेळी. देखुनिया नरासी म्हणती तू का आलीसी. विनवी तो नरस्वामी यासी सहज आलो दर्शनाते. म्हणून लागला गुरुचरणा तल्लीन होऊनी अंतकरणा. म्हणे स्वामी गिरिजारमणा होसी त्रयमूर्ती तुची एक. श्री गुरु म्हणती तयासी तुझे दैन्य गेले परियेसी. जे जे तू इच्छसी मानसी सकळाभीष्ट पावशील. येथील वर्तमान ऐसी न सांगावे कवणासी. जे आदिवशी प्रकट करीसी तू ते हानी होईल जाण. येणे परी तयासी श्री गुरु सांगती परियेसी. आले औदुंबरापाशी गंगानुज समागमे. श्री गुरूंचा निरोप घेऊन गेला गंगानुज आपण. वृत्तीस्थानी जाता शिशन निदान त्यासी लादले. ज्ञानवंत झाला तो नरू नित्यसेवा करी तो गुरु. पुत्र पौत्र स्त्रिया करू महानंदे वर्ततसे. भक्ती भावे श्री गुरुसी नमन करी प्रतिदिवसी. सेवा करी कलत्रेसी एक भावे करोणिया वर्तता ऐसे एक दिवशी. आली पौर्णिमा माघमासी नमन करुणी श्री गुरुसी विनवितसे तो भक्त. म्हणे स्वामी जगद्गुरु माघस्थानी प्रयाग थोरू. म्हणून सांगती दिजूरू काशीपुर महाक्षेत्र. कैसे प्रयाग गया स्थान कैसे वाराणसी भुवन. नेनू आपण यतीहीन कृपा करणे स्वामिया. श्री गुरु म्हणती तयासी पंचगंगे संगमेसी. प्रयाग जाणावे बरवसी काशीपुर ते गृहस्थळ. दक्षिण प्रयाग कोल्हापूर त्रिस्थळ ऐसे मनोहर. जरी पहासी प्रत्यक्षकार दाविन तुझ चाल आता. बैसले होते व्याघ्रजिनी धरी गा मागे दृढ धरुणी. म्हणो वेगे तक्षणी गेले प्रयाग प्रांतकाळी. तेथे स्नान करिता गेले काशी समाध्यानी. विश्वनाथा दाखवणी सभेची गेले गयेसी. ऐसा त्रिस्थळी आचरुणी आले परतोनी अस्तमानी. येणे परी तया स्थानी देखता झाला तो नर. विश्वनाटक श्री गुरुमूर्ती प्रकट झाली ऐसी कीर्ती. श्री गुरुमणी विचारती आता गोप्य येथे व्हावे. ऐसे परितय स्थानी गुप्त झाले श्री गुरुमुनी. अमरेश्वरा तपसोनी निघते झाले ते वेळी. श्री गुरु निघता तेथोनी आल्या संसष्ट योगिनी. विनविता ती करुणावचनी.
आम्हा सोडूनी केवी जाता. नित्य तुमचे दर्शनासी तापत्रय हरती शनेशी. अन्नपूर्णा तुम्हापाशी केवी राहू स्वामिया. ऐने परी श्री गुरुसी योगिनी विनविती भक्तीसी. भक्तवत्सल्य संतोषी दिदला वर ते वेळी. श्री गुरु म्हणती तयासी सदा असो औदुंबरासी. प्रकटार्थ जाणे पूर्वेसी स्थान आमुचे येथेची असे. तुम्ही राहावे औदुंबरी कल्पवृक्ष मनोहरी. अन्नपूर्णा प्रीती करी औदुंबरी ठेवितो. कल्पवृक्ष औदुंबर येथे असा तुम्ही स्थिर. अमरापूर पश्चिम तीर अमरस्थान हेची जाना. प्रख्यात होईल स्थान बहुत समस्त नर पूजा करीत. मनोकामना होय त्वरित तुम्ही त्यासी साह्य व्हावे. तुम्हा सहित औदुंबरी आमच्या पादुका मनोहरी. पूजा करीती जे तत्परी मनोकामना पुरती जाणा. येथे असे अन्नपूर्णा नित्य करीती आराधना. तेने होय कामना चतुर्विध पुरुषार्थ. पापविनाशी कामतीर्थ सिद्धतीर्थी स्नान करीत. सात वेळा स्थापन करीत तुम्हा सहित औदुंबरी. साठी वर्ष वांझेसी पुत्र होती शतायुषी. ब्रह्महत्या पापनाशी स्थान मात्रे त्या तीर्थी. सोमसूर्यग्रहणेसी अथवा मास संक्रांतीसी स्नान करती भक्तीसी अनंत पुण्य अश्वमेध. भक्तिभावे करुणिया देखा अन्न घालीती ब्राह्मणा एका. कोटी ब्राह्मणासी एका भोजन दिले फळसे. औदुंबर वृक्षांतळी जप करती जे मन निर्मळी. कोटी गुणे होती फळे होम केलिया तैसेची. रुद्र जपोणी एकादशी पूजा करती मनोमानसी. अतिरुद्र केले फळ सदृशी एकचित्ते परियेसा. मंदगती प्रदक्षिणा करिता होय अनंत पुण्या. पदोपदी वाजपेय यज्ञ फळ ते ते परियेसा. नमन करिता येणे परी पुण्य असे अपरंपरी. प्रदक्षिणा दोन चारी करुणी करणे नमस्कार. कुष्ठी असेल अंगहीन त्याने करणे प्रदक्षिणा. लक्ष वेळ करिता जाणा देवा समान ते होय. ऐसे स्थान मनोहरू सहज असे कल्पतरू म्हणून सांगता ती गुरु चौसष्ट योगिनीसह. ऐसा निरोप देऊन श्री गुरु निघाले तेथून. जेथे होते गंगा भुवन भीमातीर अनुपम्य. विश्वरूप जगन्नाथ अखिल ठाई असे वसत. औदुंबरी प्रीती बहुत नित्य तेथे वसतसे. गोप्य राहून औदुंबरी प्रकट रूपे गाणगापुरी राहिले गुरु प्रीती करी प्रख्यात झाले परियेसा. इति श्री गुरुचरित्रामृत श्री नरसिंह सरस्वतीपाख्याने सिद्धनामधारक संवादे औदुंबर वृक्ष महिमानं नाम एकोणविंशोऽध्यायं. श्री गुरु दत्तात्रय परणमस्तु. श्री गुरुदेव दत्त. ओवी संख्या ब्याऐंशी.